म्हणजे लवकरच मुंबईमध्ये पळताना दिसेल हरण्या.
शंभर टक्के मुंबईमध्ये एक वेळा ना त्या दिवसाला दोन दोन तीन तीन वेळा ना काय हरण्या तो धमाका दाखवूनच हे करणार आहे.
हम्म. काय?
की काही अड अडचण झाली तेव्हा त्याच्या पोटामध्ये म्हणजे त्याला मूतखड्याचा त्रास होत होता, त्याच्यामुळे लघवीला पण तो थोडासा हे करायचा.
हां हां हां
मग त्याच्यावरती आम्ही इलाज केला. मग त्याच्यानंतर आपल्याला मग फॅन फॉलोअर आहेतच आपल्याला हा ट्रोल करणारे.
शकतो ट्रोल करायला. <laughs>
मग त्यांची तुमची ती जी इज्जत असेल ती मैदानात चार चौकात फिरण्याची ती तुम्हाला मग तोंड लपूनच फिरावा.
हां हां
ज्या वेळेस लागू तर त्यावेळेस कडकमध्ये ना कडकच एंट्री करू.
हां
मग त्या तुम्ही ज्यावेळेस नवीन खोंड तयार करायला जाल त्यावेळेस तुम्ही जर त्या ज्याची वायदी घेतली त्याच्याकडनं जर तुम्ही बैल मागितला तर तो कोणत्या बेसवर तुम्हाला बैल देणार आहे?
हां
तर तुम्ही ज्या वेळेस त्याची चाळीस हजार पन्नास हजार घेतले असाल तर तो तर तुमच्या व्याजासहित घेईल.
बरोबर. हां
मग
हो, हरण्याचा खान चेंज केला, म्हणजे उजवी खांदीचा पब्लिकचा भेताड म्हणतात तसा डावे खांदी पळाला आणि मला वाटतं अर्धा मैदान गाडी सगळ्यांना टाकूनच होती.
हो
काय सांगाल त्याबद्दल दादा?
नाही एक नमस्कार.
आत्ताच नुकतंच काल फायन तीन नंबरचा हरण्या मानकरी झाला, काय सांगाल?
नाही, तीन नंबरचा झाला काल, पहिलाच त्या मैदानाला मान पण हिंदकेसरीचा भेटला आणि त्या मैदानाला पळण्याची गेल्या वर्षी पण आम्ही ती तशी इच्छा प्रकट केली होती आणि पळालो.
हां हां
पण कुठेतरी सेमीला मार खाल्ल्याच्या नंतर त्या मैदानाची आतुरता होती ती यावर्षी पूर्ण केली.
दादा आपण बघतो फायनलला हरण्याचा खान चेंज केला, म्हणजे उजवी खांदीचा पब्लिकचा भेताड म्हणतात तसा डावे खांदी पळाला आणि मला वाटतं अर्धा मैदान गाडी सगळ्यांना टाकूनच होती.
हो
काय सांगाल त्याबद्दल?
नाही, एक विश्वासाने आम्ही त्याच्यावरती तो खांदा चेंज केला होता, कारण जो जोडीला बैल होता तो कधी तेही पलवलेला नव्हता, त्याच्यामुळे त्यांना गॅरंटी होती का हा काही पळणार नाही.
हां
मग त्यांनी आमच्याजवळ ते सांगितल्याच्या नंतर आम्ही ह्याच्या हरण्यावरती एक विश्वासाने बोलो खांदा चेंज करा, हरण्या पळेल.
हां
पण हरण्याला काय झालेलं आहे, मुंबईला जशी पब्लिक धरून पळण्याची सवय तसं तो जी पब्लिक आम्ही फिल्डिंग लावलेली होती आणि जी पब्लिक होती त्या पब्लिकच्या हिशोबाने तो एवढा पळाला की आम्ही पण कधी विचार केला नव्हता की एवढा पळेल.
हां हां
आणि जिथेशीन पब्लिक बॅरिकेडला आणि त्या ह्याच्यावर बसलेली होती त्या रँकवरती, तर तिथून थोडासा हरण्याचा स्पीड कमी झाला, कारण पब्लिक लांब झाल्याच्यामुळं.
हां
पण जर पब्लिक जवळ असती जशी खालून होती तशी पब्लिक, तर एवढा पण विश्वास होता की एकच केला असता.
हां
बरोबर.
दादा म्हणजे जेवढी पब्लिक असते तेवढाच म्हणजे हरण्या गती लावतो का?
हो, जेवढी पब्लिक ना तेवढा हरण्याला पालाला मजा येतो, कारण आम्ही लाईव्ह याला बघलेला पब्लिकला जर गाडी लागली तर आम्हाला जरा आनंद वेगळाच असतो.
हां
आणि काही कांचं कसं असतं, पब्लिकला बोलला तर काही गाड्या पण पलवत नाही, पण हरण्यावरती आलं तर आम्हाला विश्वास आहे की हरण्या गाडी तसा हे करून देणार नाही.
दादा आता आपण बघतो ना आपली मुंबईला भरपूर पब्लिक असते, कुठेतरी मुंबईच्या पब्लिक त्याला सवय लागले, कारण की जेवढी मुंबईला कशी कालपासून सुद्धा पण तशीच पब्लिक असते.
मुंबईच्या आणि नाशिकला हे आपल्या तिथं नाशिकला पण अशीच पब्लिक एकदम बैलाच्या तासावरती चिपकून असतं. मुंबईला पण तुम्ही बघितलं असेल का एकदम तासालाच बॅरेग्रेड, आता बॅरेग्रेडची सिस्टम आहे, नाही तर पूर्वी तर बॅरेग्रेड पण नसायचे.
हं. हां. हां.
तर त्या बेसवर त्याला ती पळण्याची सवय ना, तर त्याच्यामुळं तो तिकडे पण जर पब्लिक असली तर काही वेगळ्याच प्रमाणे पलाचा हे करतो तो.
हं. दादा आता दोन्ही खांदी पलवाचा डिसिजन घ्याल की नाही? कारण की त्यांनी जे दोन्ही खांदी आपण बोलतो ना पलाचा, त्याच्यामध्ये धमक आहे, त्यांनी करून दाखवलं त्या दिवशी.
न दाखवलं त्यांनी का मी किती पळू शकतो ते, आणि तुम्ही बघितलं पण असेल लाईव्हला बघितला पूर्ण.
हं.
आणि आम्ही जर समजा तर त्याच्या विश्वासाने त्याला पळवलेला आहे आणि जेव्हा पण कधी गरज पडेल त्यावेळेस डावीला पण तो पळेल.
हां. अं, दादा मध्यंतरी काळामध्ये हारण्या मैदानामध्ये जास्त दिसत नव्हता, अं, नक्की काय इश्यू झाला होता हरण्याला?
हरण्याचा कर्जेपूरच्या प पहिल्या ज्या मैदानाला तिथे आम्हाला कळून आला की काही अड अडचण झाली, तेव्हा त्याच्या पोटामध्ये म्हणजे त्याला मूतखड्याचा त्रास होत होता, त्याच्यामुळे लघवीला पण तो थोडासा हे करायचा.
हां. हां. हां.
मग त्याच्यावरती आम्ही इलाज केला. आपले बदलापूरचे चांगले नामचीन डॉक्टर आहेत, पवार डॉक्टर, आणि या जे समजा एक फॅमिली मेंबर बनवलेला आहे म्हणजे काशीद डॉक्टर डोंबिवलीचे, त्यांनी दोघा मिळून त्याची एकदम हे करून मूतखड्याची त्याची म्हणजे आत्ता दोन महिने तरी त्याला कोणताच काही तसा त्रास आम्हाला वाटला नाही.
हां. हं. हां.
आणि त्यांनी जो पूर्वीचा स्पीड होता तो वापस आता धरून ठेवलेला आहे.
आता आता कालचं मैदान झाला त्यापासून किती फोन आले तुम्हाला अ, पहिऱ्यासाठी?
कालपासून तर पैऱ्याला पहिल्यापासूनच फोन, कारण आता पण त्या दिवशी पलशीला जो पळाला तेव्हा पण गाडी हरण्यावरती पब्लिकलाच होती, दोन नंबर झाला होता.
हां. हां.
पण कुठेशीन तरी पायाच्या मुलं जो आपल्या अखिल भारतीय बैलगाडी संघटना जी वरची जी आहे घाटावरची, त्यांनी जो निर्णय दिला तो निर्णय आम्ही मान्य करून आम्ही त्यांचं स्वागत केला.
हां.
बाकी दुसरा काय
दादा कुठेतरी हरण्याचे ना कधी कधी बॅड लक पण असतात, गट पास करतो पण गट पास नाही झाल्यानंतर त्या थोडी इजा देखील होते, अ, काय सांगाल त्याबद्दल?
आता इजा नाही असं माझ्या जोडीला तर भरपूर वेळा असं झाले का आम्ही ग गट ॲडजस्ट होतो पण सेमीला कधीतरी कडेलाच गाडी गेलेली आहे दुसऱ्या न पळणाऱ्या बैलावरती, नाहीतर मग फायनलला तशी म्हणजे असं करून भरपूर वेळा आमच्यावरती झालेलं आहे.
हां. हां. हां.
आणि चला ते आता बोलतात ना तो खेळ आहे, त्या खेळात जे येईल त्या याला आपण सामोरे जायचं आणि तो खेळ खेळत राहायचा.
न मग तुम्ही आता पहिरे करताना दोन्ही खांदीचे बैल का नाही बघून काढत?
नाही कसं असतं, एखादा बैल स्पीडवाला असतं पण तो कधीतरी आणि ह्यो नशिबाचा खेळ आहे, कधी कोणाला चिठ्ठी कंची निघेल त्या हिशोबाने आपण तयारी करतो.
हां.
पण आता ह्यो जो बब्या डॉन आहे, आता दोन मैदान घातलं, दोन्ही मैदानं चांगल्यापैकी पळाला, तर त्याच्यामुळं कुठेशीन तरी आपल्याला त्याला पण मिस करता नाही येत.
हां. हां. हां.
मग त्याच्यामुळं चला नशिबाने येईल ते आपण घेऊ. आता कालसुद्धा आमचा तसाच झाला, नशिबाने जे आले ते आम्ही हरण्याला खांदा चेंज करून केला आणि चांगल्यापैकी निकाल झाला.
हां. हं.
अं, दादा आता बघतो ना आपण हरण्या घाटावर पळायचा आणि मुंबईला भरपूर पळायचा, भरपूर प्रमाणामध्ये दिसायचा.
ये
मग आता कुठे मुंबईमध्ये कमी दिसतो हरण्या.
मुंबईमध्ये कमी म्हणजे हरण्या मुंबईला मी कसं पला ज्या वेळेस लागू तर त्यावेळेस कडकमध्ये ना कडकच एंट्री करू.
हां हां
मग त्यावेळेस दोन नाही तीन हॅट्रिक पण करण्याची आपली तयारी आहे आणि ती तुम्हाला बघायला भेटेल
हो हां. म्हणजे लवकरच मुंबईमध्ये पळताना दिसेल हरण्या.
शंभर टक्के. मुंबईमध्ये एक वेळा ना त्या दिवसाला दोन दोन तीन तीन वेळा ना काय हरण्या तो धमाका दाखवूनच हे करणार आहे.
हम्म. कारण की आपण बघतो ना मागच्या या याला आकाश राऊत यांचा लखन आणि हरण्या, मला वाटतं किरकल दोन का तीन शर्ती केल्या होत्या.
दोन केल्या होत्या.
हां
कसं आहे त्या टायमाला आकाशची गाडी मार खाली होती बोनवलेला, आणि मग आकाशने सांगितलं की दादा काही करायचं मला हरण्या द्यायचं आहे, आणि आपण त्याला त्यावेळेस दिला.
हां बनवलेला. हां
ती गाडी चांगली. आता लखन आणि हरण्या ही गाडी तुम्ही कुठेही न्याल, म्हणजे आम्ही संभाजीनगरमध्ये पलवली तिथेही टॉप वनला पळाली, साताऱ्याला पलवली तिथेही टॉप वनला पलवली, मुंबईला पलवली तिथेही.
हम्म. हां
कसं असतं तो पैरा शेवटला त्याचे मालक वेगळे आहेत, ते जेव्हा ठरवतील त्यावेळेस आपण त्या बैलावर पण पाहिजे तशी विश्वासाने चांगली टॉपची गाडी करू शकतो.
हां
पण तो आला तर करू, पण दुसऱ्या कोणत्या बैलावरती आपण रिस्क नाही घेऊ शकत ना, आणि आपण आपला मार्केट नाही पाडू शकत ना.
हां हां
मला बोललो ना, एक खेळ आहे, या खेळात ज्याचे स्टार असतील त्याला तो विजय नक्कीच आहे.
हां अं, म्हणजे ह्या खेळामध्ये नशिबावर खूप महत्त्व येतात.
हो, नशिबाचाच खेळ आहे.
अ, अ, दादा आता तुम्ही खेळ बघता ना, याच्यामध्ये आपलं तुम्हाला पहिल्याला फोन पण देखा, पण याच्यामध्ये संबंध कसे जपता, संबंध काय जपायला?
संबंध माझा स्वतःचा वैयक्तिक असा आहे, मी आज परत कोणाला नाही बोललोच नाही.
हम्म.
जरी आपल्याला त्याचा बैल पुढेल की नाही पुढेल, पण मी समोरच्याला तुला देईनच सांगतो, आणि कधी वेळ येईल कधी काय ती सांगता येत नाही.
हां हां अ, सांगता येत नाही. हां
पण आपण कोणाला नाही बोलून कोणाला तोला मोलात आपण हे करत नाही.
हम्म.
त्याचाही नंदी पलतो या हिशोबाने आपल्याला मागतो, पण वेळ आली तर आपण त्याचा पैरात घालून आणि असा केलेला पण आहे, पलवले पण आहे.
आता बघतो ना आता आपण अ, की जर आपण एखाद्याला बैल दिला तर उद्या आपला बैल पण पळतो किंवा त्याचा पळतो, आपल्याला ते शब्द आणि तो माणूस आठवून देतो की आपल्याला या शेटनी बैल दिलाय तर त्याला शंभर टक्के आपण बैल देतो.
हो, मी आता तुम्हाला बोललोच ना, आता वायदीचा विषय पण जे काही वायदे जे घेता ठीक आहे, तुमचा पलतो म्हणून तुम्ही वायदे घेता, पण जर बायचान्स तुमचा ज्या वेळेस पलता कमी होईल या तुम्ही ज्या वेळेस नवीन खोंड तयार करायला जाल त्यावेळेस तुम्ही जर त्या ज्याची वायदी घेतली त्याच्याकडनं जर तुम्ही बैल मागितला तर तो कोणत्या बेसवर तुम्हाला बैल देणार आहे?
हां हां हम्म. हां
तर तुम्ही ज्या वेळेस त्याची चाळीस हजार पन्नास हजार घेतले असाल तर तो तर तुमच्या व्याजासहित घेईल.
बरोबर. हां हो.
मग जर तुम्हाला बैल नाही भेटला तर तुमचा बैल उजेरात नाही येणार, या पैसे तुम्हाला द्यावाच लागतील.
हां
मग ती परतफेड करण्यासाठी नको आपल्याला जे संबंध आहेत ते कुठे त्यांनी शब्दामध्ये संबंध टिकवले तर तो समोरचा माणूसही तुम्हाला शब्दामध्ये बैल देईल.
हां हम्म.
असे संबंध टिकवत टिकवत आज मी या खेळात टेकलेला आहे.
अ, म्हणजे एखाद्या समजा तुम्ही आज वायदी घेतली तर पण उद्या तुम्हाला जरी तुमचे कॉन्टॅक्ट करायचे असेल तर शंभर टक्के वायदी देणारच आहे.
हो, देणारच आहे, कारण तो समोरचा जो देतो तो कुठेशीन तरी त्याच्या पोटातून काढून देतो, म्हणजे त्यालाही अपेक्षा आहे
हां हां. म्हणजे जे घेणार ते परत देणंच आहे आपल्याला.
तो देणारच आहे, मग त्याच्यापेक्षा नाही घेतल्याने चांगलं होईल.
हां दादा, आता बैलगाडी बघा ना, बैलगाडी क्षेत्रामध्ये तुम्ही भरपूर अनुभव घेतला, अं, काय सांगाल तुम्ही या बैलगाडी क्षेत्राचा अनुभव कसा असतो?
बैलगाडी क्षेत्र हा एक आवडीचा खेळ आहे आणि तो तेवढ्यापुरतीच आवड असावी, कुठंतरी आपला घर उद्ध्वस्त होऊ नको.
हां. हां.
आपल्या मागं आता तुम्ही जर सांगाल की साताऱ्याला इथून घेऊन जाता तर दहा दहा पंधरा पंधरा हजार रुपये खर्च आहे, म्हणजे सात आठ हजार रुपये समजा टेम्पो ट्रॅव्हलिंग, तुमच्या जोडीला जे कोणी येतील त्यांची जेवणं खावणं, एक टायमाचं जेवण झाला, सात आठ पोरं असली तरी एक दोन तीन हजार रुपये तर म्हणजे तुम्हाला येऊ दहा बारा हजार रुपयाचा एक आहे.
हां. हं.
मग तुम्ही जर हप्त्याला दोन वेळा गेले किंवा महिन्यातून दोन वेळा गेले तर तुमचे झाले तीस हजार रुपये.
हां.
मग तुमचा इन्कम सोर्स काय हे पण तुमचा डिपेंड आहे.
तीस हजार. हां.
त्याच्यामुळं पहिले इन्कम आणि नंतर मग हा छंद आहे.
छंद.
जर तुमच्याजवळ तो इन्कम सोर्स असेल, या कुठेशी नशिबाने जर गाडी लागली तर तुम्हाला ठीक आहे, तो एक मैदानाचे नाही तुम्हाला चार मैदानाचे त्यांनी जर दिले तर तुम्ही त्याच्याने करू शकता.
हां. हं.
पण चार मैदानं जर गाडी मार खाल्ल्याच्या नंतर मग तुम्हाला तुमचा शौकच बंद करावा लागेल.
हां. हं.
मग त्याच्यामुळं आपण पहिले इन्कम सोर्स आणि नंतर हाच बैलगाडी क्षेत्र बघून आपला छंद करावा.
अं, दादा, आपण बघतो ना या बैलगाडी क्षेत्रामध्ये ना आपल्याला माणसं भरपूर भेटतात, म्हणजे जीवाभावाची माणसं भेटतात, पण त्यांना जपण्या जपायचं काम आपलं असतो. काय सांगाल?
हो ना, जपायचं म्हणजे आता असं आहे की आता हरण्याने जो मला जो पब्लिकचा परिचय करून दिलेला आहे की पहिले गाडी दिसली किंवा मी दिसलो की हरण्याचे मालक, म्हणजे पहिला नाव कोणाचा घेतात हरण्या आणि नंतर मालक.
हां. हां. हरण्याचं घेतात.
पण एवढा आपल्याला कुठे तो पाहुणचार जो भेटतो, ती वलक भेटतं, काय सांगाल त्या गोष्टी, म्हणजे राहण्यापासून तर खाण्यापर्यंत, म्हणजे एवढा त्यांनी ती नंदिनी वलक मिळवून दिले.
नंदिनी एक अं,
तर आणि इकडे कधी आले तर आपल्याला आपुलकीने फोन करतील, दादा आम्ही इकडे कल्याणमध्ये आलो, तुम्ही कुठं राहता, म्हणजे हाच एक प्रेम आहे तोच त्यांनी मिळवून दिलेला आहे.
हां. अं, म्हणजे नंदी आपला एक जगभर नाव प्रसिद्ध करतो आणि आपल्याला एक वेगळी ओळख निर्माण देतो, हेच आपल्यासाठी भरपूर झालं आता.
हो, भरपूर म्हणजे काय एक न विसरणं एवढा आज मला हरण्यानी आपल्या या बैलगाडी क्षेत्रात आणि पब्लिकच्या समोर नावरूपाने मिळून दिले.
एक नावरूप आणि दादा आता ड्रॉपिंग टेस्ट चालू केले, तुम्ही काय सांगाल त्याबद्दल?
स्वागत आहे त्याचा याचा, कारण काय काही लोक करणारे ती आहेत त्यांच्यासाठी तो आला आणि कोणाची चांगली बैलं पळणारी आहेत पण ती त्या डोपिंगच्या मुलं नको ती बैलं तिथे सीन फायनलला राहतात आणि गोरगरिबाचा कोण तिथून त्या फायनलपासून वंचित राहतो.
हां. आला. हं. हां.
तर त्याच्यासाठी केलेला जो निर्णय या अखिल भारतीय बैलगाडी संघटनेने घेतलेला निर्णय याचं स्वागत आहे आणि हा सर्व बैलगाडी क्षेत्रातल्या प्रत्येक गाडा मालकांनी पण मानावा अशी माझी हे आहे.
हां. हां. हां.
आणि कालसुद्धा त्यांनी ते ठरवलं तर पहिला फॉर्म जो भरला असेल तर तो आर्लीच्या हरण्याचा भरला, कारण बोलतात ना ते कर नाही तर त्याला डर कशाला.
हां. हां का? हां.
तर आम्ही पहिला फॉर्म जो मैदानात भरला असेल तर तो हरण्याचा.
हं. हरण्याचा.
हां,
दादा त्याच्यामध्ये ना जे लगेच समजून येतो कोणत्या नंदीवरती काय आपण केले ते.
नाही ते आता समजा जर केला असेल तर ते उघडकीस येणार ना शेवटला, ब्लड सॅम्पलमध्ये ते उघडकीस होतो आणि ते झाल्याच्या नंतर मग त्यांनी ठरवलेलंच आहे काय काय कायदेशीर कारवाई, पण ते कधी कोणत्या दिवशी करतील ते सांगू शकत नाही.
हां हां सांग सांगू शकत नाही.
आणि त्या दिवसाला जर सापडला तर मग त्याच्यावरती कायदेशीर त्यांची कारवाई होईल आणि त्याला ती बंदी लागेल.
हां हो, बंदी लागेल. म्हणजे जेवढं नाव नंदीनी कमवले तेवढेच आपण कमवू पण शकतो.
हो, मग त्याच्यानंतर आपल्याला मग फॅन फॉलोअर आहेतच आपल्याला ट्रोल करणारे, मग त्यांची तुमची ती जी इज्जत असेल ती मैदानात चार चौघात फिरण्याची ती तुम्हाला मग तोंड लपूनच फिरावं लागेल.
ट्रोल करायला. <laughs> हां
मग त्याच्यापेक्षा नाही केलेलं चांगलं ना.
हां दादा आम्ही बघतो ना हरण्याचं झाले दोन वर्ष तशीच फिटनेस आहे, फिटनेसमध्ये काही बदल होत नाही.
फिटनेसमध्ये नाही केली मी बदल, कारण त्याचं खाद्य एकदम बारकाईने लक्ष देऊन देऊन करतो. आज दोन हजार तेवीसपासून तो माझ्याजवळ आहे, तेवीस चोवीस आणि पंचवीस, म्हणजे आता तिसरा वर्ष चालू झाला.
हां हां
पण तुम्ही बघाल तर त्याला तेच तसंच आहे.
तशीच आहे अजूनपर्यंत. दादा तर रुबाब अड्ड्यामध्ये गेला ना वेगळा असतो,
इथं घरी वेगळा आणि तिथं वेगळा.
अड्ड्यामध्ये गेला
अड्ड्यामध्ये तो कोणाला मग जवळ नाही येऊन देणार, फक्त जे वलकीचं आहे तेच, बाकी दुसरा कोणाला नाही.
नाही येत ना. दादा आता बघतो ना हरण्यानी भरपूर नाव तुमचं केलं आहे, पण आता हा नाव टिकवायचा ही जबाबदारी तुमची आहे, काय सांगाल त्याबद्दल?
हो, नाही टिकवायचं आणि टिकूच ना, कारण ह्या नावाला जो ज्या नावाने हरण्या पला तो साहिल प्रतिष्ठान, याच्यासाठी लय मोठा काही माझा ते स्वप्न आहे आणि तो स्वप्न तर त्यांनी पुरा केलेलाच आहे. पण आता कुठेशीन तरी जोपासना त्याची ती माझ्या हातातून चांगल्यापैकी व्हावी हीच मी सद्गुरू ईश्वरचरणी प्रार्थना करेन.
हां ज्यावेळेला मोठा मैदान असतो ना तेव्हा त्या हरण्यात येते एक चांगली कामगिरी करतो आणि कुठेतरी तुमचं नाव त्या मैदानात शंभर टक्के गाजूनच येतो.
हो, आता हरण्या आता हरण्या हा षष्टम हिंदकेसरी झाला, म्हणजे सहावेला.
सहावेला.
हो, कालच्या मैदानाचा हिंदकेसरी दर्जा जो मिळाला त्यांना, तर काल जो राहिला त्याच्यात आता षष्टम झाला.
हा का?
आणि अजून बघूया किती साथ आहे त्याची.
आ हा का? अजून काल गाजवायचा बाकी आहे.
काल गाजवाचा बाकी, अजून तो सांगतो ना की मी अजून तोच आहे म्हणून.
हां
कुठेतरी एक फक्त त्याच्या दुखापतीचा काल गेला त्याच्यात तो, पण चला
हां दादा मी मगाशी तो बघितला ना, वहिनीना अजिबात मारा बिराला येत नाही.
नाही काहीच नाही. घरात आमचा तो एक लाडकाच आहे समजाचा, तो घरात काही कोणालाच नाही करणार.
हा ना?
लहान लहान मुलं त्याचे एकदम जाऊन डोक्यावर बसतील, खेळतील, पण कोणाला काहीच नाही.
हा का?
पण नवीन माणूस जर असला तर त्याला तो ॲक्सेप्ट करून घेत नाही.
हां हा का?
तो घेईल पण कुठेशीन तरी त्याला थोडासा लला लावला तर.
सवय. दादा इतका वेळेबद्दल खूप खूप आभार आणि आई एकच नीट प्रार्थना करतो की हरणे तुमचं असंच नाव करो.
तुम्ही माझी येऊन बाईट घेतल्याबद्दल तुझे आभार.
धन्यवाद दादा.